नमस्कार, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक 6 सप्टेंबर 2025 आणि आज आपण आलेलो आहोत एका मोसंबीच्या प्लॉटमध्ये, जो प्लॉट आमच्या गावाच्या शेजारीच्या जवळचे. तर ज्या प्लॉटमध्ये आहे आपण त्या प्लॉटचे मोसंबी मालक जे आहेत ते आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की या बगीच्याला एक वर्षापासून जे आपला शेड्यूल चालू आहे तर झाडाचे प्लॉट म्हणजे झाडाची संख्या किती आहे, मागच्या वर्षी माल किती निघाला, चालू वर्षी काय निघण्याची शक्यता आहे आणि झाडामध्ये काय काय बदल होत गेले याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार, तुमचा परिचय सांगा मामा एकदा. सांग, कोणी सांगा.
आम्ही राहणार वडीगोद्रीचे.
नाव पूर्ण?
नाव भागवत रामेश्वर गोरे.
हां.
व्यवसाय शेती.
राहणार वडीगोद्री,
वडी हां, सौंदराव शिवारात शेती,
तालुका अंबड, जिल्हा जालना येथील हा प्लॉट आहे. तर मला सांगा, आपल्या झाडाची जी संख्या आहे, झाडाचं किती संख्या आहे?
250 झाडे एक एक.
250 झाड आहे. झाडाचं वय काय आहे चालू सध्या?
5वं वर्ष चालू आहे.
5 वर्ष चालू आहे.
हो.
चालू वर्षी ट्रीटमेंट करावा हा असं कुठून लक्षात आलं तुमच्या? का
ट्रीटमेंट म्हणजे झाडाचं बनले ना झाडं चांगले.
ते दगडू मामाचे झाडं बघितले.
हा, मागच्या वर्षी आपल्या युट्यूबच्या चॅनलला शूटिंग पडलेलीच आहे आणि तुम्हाला आपल्याला ते शेजारीचे तिथं, तर त्यांच्या बगीचात माल चांगल्यापैकी निघून फार अक्षरशः आपल्याला त्यांना जे सपोर्ट लावायची वेळ आली ती, म्हणून ते चालू वर्षी तुम्ही ट्रीटमेंट केलं.
हा हा, त्यांचा माल ते पाहून. हा,
तर मला सांगा, मागच्या वर्षी समजा या 225-250 जे झाड आहेत, मागच्या वर्षी आपला किती माल निघालाय?
3 टन.
3-3.5 टन.
3-3.5 टन. अच्छा, तर चालू वर्षी आता त्याच प्लॉटमध्ये किती माल निघाल समजा एक वाटतंय असा अंदाज
तरी 1.5 टन निघन.
निघेल का?
10 टन.
10 टन, 9 ते 10 टन माल पकडलेला आहे समजा. आता फुटल्यानंतर आपल्या लक्षातच येणार आहे. बरं, हे तर झालं मालाचं. मागच्या वर्षी 3-3.5 टन, चालू वर्षी 9 ते 10 टन. तर बागेत काय प्रॉब्लेम होते मागच्या वर्षीचे?
बागेत सगळे झाड असे सारखे दिसत नव्हते, काही पिवळे, काही आता हे कलर एकदम क्वालिटी सारखी झाडाची सगळी.
हां, मागच्या वर्षीचे पिवळेपणा होता आणि काही झाडं लहान मोठे वाटत होते, झाडं डेव्हलप झाले.
ते पिवळे पानं आणि झाडं डेव्हलप झाले नाही,
दुसरी गोष्ट, झाडावर जी पानाची संख्या वाटते आज बी, तर पलीकडच्या साईडने समजा एक उभा राहिलो आपण, एक जण इकडून उभा राहिलो, एकमेकाला आपण
दिसत नाही,
दिसत नाही.
दिसत नाही, एवढे पानाची संख्या वाढलेली आहे.
वाढली.
आणि जी पानाची साईज होती ही समजा ही वाढलेली वाटते का?
हा, रुंद.
रुंद झालं एक पान, पान रुंद झालंय, पिवळे पानाचे होता, पिवळेपणा गेला.
वाढली नाही, रुंद झालं नाही, ते बी गेला.
आणि झाडाची जी आपण रेस्टिंग पिरियडला दिलं तर त्यावेळेस आघारी मारली, किती वेळेस तिने आघारी मारली होती रेस्टिंग पिरियडला दिलं तर समजा आपण स्टार्टलाच ड्रिपमधून सोडलं होतं, 2-3 वेळेस आघारी मारली होती.
हा हा, 2-3
तर कोणतरी आलं तर ते म्हणे, या झाडांनी नुसती आघारीच मारली, झाड फुटते की नाही फुटते असं झालं ना.
झालं झालं. पुन्हा ते झाड फुटायला लागलं, स्टॉप केला आपण.
<laughs> म्हणजे झाडाची वाढ कमी असल्यामुळे आपण याला 2 वेळेस आघारी काढली होती.
बरोबर.
तर बाकीचे जे येणारे जाणारे आता रोडला असल्यामुळे इथे येणारे जाणारे भरपूर राहायचे.
लय लय.
मला भागवत साहेब फोन आला आणि तुम्ही पण 1-2 वेळेस म्हणले होते की झाडांनीच ती आघारीच काढली की झाडं फुटते की नाही फुटते असं त्यावेळेस वाटत होतं.
हे असं दिसत आहे सगळं.
पण तरी पण त्याकडे झाडं डेव्हलप करून आपण समजा चालू वर्षी चांगल्यापैकी समजा 9 ते 10 टन माल निघाल असं वाटतंय. आणि जे तुम्ही आतापर्यंत ट्रीटमेंटचे शेड्यूल वापरलंय त्याच्याबद्दल समाधानी आहात का?
हो.
समाधानी. आणि खत त्याशिवाय पर्यायच नाही, बाकी दुसरे खतं देऊ नका, म्हणजे एवढं डेव्हलप नसतं.
आता जे तुम्हाला समजा चॅनलवर इतर शेतकरी पाहत असतील त्यांना तुम्ही काय सांगणार?
ट्रीटमेंट म्हणतो चालू आहे त्याची, ते माल लय साफ आहे. कोणता बागान आला ते खुशच होत. <laughs>
कोणता भागात आला ते माल पाहून खुशच होतो की फळाची साईज, झाडाची कॅनोपी, सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत.
कसं होत आणि ते
आणि दुसरी गोष्ट, सगळीकडे लोक समजा गळीमुळे त्रस्त आहेत.
हा हा
नाही, आपली गळ नाही ना.
जे फायटोथेराचे, क्वालिटोट्रिकमची आता फळमाशीचं समजा आता चालूच झाली, तर आपल्या इथं फायटोथेराची जी गळ झाली ही किती टक्के प्रमाण झालं असेल?
हा हा नाही, एवढी नाही झाली गळ आपली, लई तर लई 2-3 क्विंटल का?
2 एक 2 ते 3%.
2-3% समजा.
हा, 3 क्विंटल.
हीच मागच्या वर्षी किती होती?
लय मागच्या वर्षी कसं पण झालं, ती गळ तर घेतलीच नाही, पण 9-10 गोण्या मगरीच्या भरल्या.
म्हणजे जवळजवळ तुम्हाला किती टक्के फरक वाटतंय मागच्या वर्षीचा आणि अंदाजा?
नाही, लय लय फरक पडला लय.
फरक लय मोठा आहे.
मग रुपयात 10% समजा माल गेला असं नाही तर 90% फरक पडला.
90% फरक पडला. आता बाकीचे जे इतर मोसंबी उत्पादक शेतकरी आहे त्यांनी शेड्यूल वापरला पाहिजे का?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे, पैसे जाते, असे बी जाते आणि तसे बी जाते पण.
आता मला अक्षरशः 2-3 दिवसापूर्वीचीच फोन आहेत, आज सकाळी पण शेतकऱ्याचे फोन आले की त्यांचे झाडाची संख्या आहे 1500, माल होता 50 टन आणि सध्या माल भरण ते म्हणते जास्तीत जास्त 30 ते 35 टनापर्यंत माल भरण, म्हणजे 15 टन माल खाली गेला. आज रोजी 20 रुपयाचा जरी भाव धरला तर 15 दोन म्हणजे 3 लाखाचा माल खाली गळाला.
बरोबर आहे.
आणि जर ट्रीटमेंट जर केली तर तुमचे 3 लाख खर्च होतच नाही ना एवढा.
नाही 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 होत, नाही होत.
नाही.
जे मी चॅनलवरती शेतकरी जे बी पाहत असतील त्यांना तेच सांगणं आहे की तुमचा जे प्रत्येक वर्षी समजा जे गळ होते त्या गळच्या पैशातच तुमचे झाडं बी स्ट्रॉंग होते, माल पण अपेक्षित उत्पन्न वाढतंय आणि तुमचे गळीचं प्रमाण बंद होऊन जातं आणि झाडं डेव्हलप, पिवळ्या पानं असेल, वीक असेल, लहान मोठे असेल, हे सगळे क्लिअर होतं.
बरोबर.
हो.
ते झाडं डेव्हलप लय झालं, मालही जोरात लागला आणि झाडं डेव्हलप झाली.
माल भरपूर लागला, झाडं डेव्हलप झाले. आता जी झाडाची कॅनोपी चांगलीच आहे, आता जी मालाची साईज आहे, मालाची साईज कशी वाटते?
ठीक आहे.
चांगली साईज आहे ना मालाची.
क्वालिटी म्हणजे असे नंबर एक क्वालिटी. एक साधारण 200-250 ग्रॅमचं फळ भरेल का हे?
हा आरामशीर. आता हे 250 200च्या पुढच आहे.
हा, हे काय क्वालिटी एक नंबर झाले. प्रति झाडच्या 45-50 किलो उतरेल का?
आपलं 40च धरलं, 35च धरलं.
<laughs> नाही, माझ्या अंदाजाने 45-50 किलोचं एक झाड सरासरी
50.
कारण आपल्याला त्याचा अनुभव नाही, आपलं हे पहिलंच वर्ष आहे.
एक अंदाज धरला आपण, सरासरी धरलेला एक
आता ह्यो बाग तुटल्यानंतर आपल्याला सारा अंदाज येणार आहे.
सगळा अंदाज येणार नाही. आता भागवत सांगत होता की मागच्या वर्षी त्या साईडला मालच नव्हता
नाही नाही, काहीच नव्हतं. हे उगाच 3-4 ताट्याला मारा.
तरी माल भरला.
हा
पण समजा तुमचा जो याचा सौदा झाला आहे ना,
हो झालं 21 ने द्यायला आता.
या प्लॉटचा सौदा पण देखील आजच झालेला आहे. तर 21 रुपयांनी समजा प्रति किलो या दराने माल दिलेला आहे. आणि चालूवर सध्याच्या परिस्थितीला एक मला वाटतं 14 ते 18 रुपये या रेंजमध्येच माल खरेदी चालू आहे.
हा हा 14 15
हे 14 ते 18 रुपयापर्यंत समजा माल पण खरेदी करतात. या दरम्यान सौदा झालेला आहे. आणि वायदा जो आहे तो समजा आणखी ना शुक्रवारपर्यंत, पुढे येणाऱ्या शुक्रवारपर्यंत, म्हणजे 7 दिवस आणखी व्यापाऱ्याकडे वेळ आहे.
शुक्रवारी तोडणार.
तर 7 दिवसात ते व्यापाऱ्याचं समजा व्यापाऱ्यालाच माहिती आहे काय पुढचं <laughs> रेट, तर रेट वाढतेच राहणार आहेत.
बस त्याचं नशीब आणि आपलं नशीब.
तर 7 दिवसांनी समजा तोड होईल याची. तर आमच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही समजा जे शेड्यूल मोसंबीमध्ये वापरलं याच्याबद्दल तुमचे बी धन्यवाद.
काही नाही, आम्हाला खुश झालं आम्ही ते वापरलं. दगडून बी म्हणजे नको लय खर्च लागतो, लय लागतो, पण ते नाही ना, जाऊ दे, दगडून वापरून पहा.
वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहे. आता वापरल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला?
ते तुम्ही आता एवढं वर्ष वापरा, पुढच्या वर्षी नका वापरू, ते पुढच्या वर्षी आवर्जून वापरसाल.
आता तुम्ही ते दगडू जे समजा शेतकरी तो नाही वापरू नका म्हणला तरी तुम्ही चालू वर्षी <laughs> वापरणार.
दगडूची हा वापरणारच ना, वापरणार.
तर चॅनलवरती जे इतर शेतकरी जे पाहत असतील त्यांनी तुमच्या मोसंबी संदर्भात काही जर प्रश्न असतील तर कॉल करा. आणि ज्याला शेड्यूल हवं आहे असं मग आपल्याला आंब्या बहारासाठी शेड्यूल घ्यायचं असेल त्यांनी रजिस्ट्रेशन चालू आहे सध्या, कारण आपण मध्ये प्लॉट घेत नाही. रेस्टिंग पिरियडपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत जो प्लॉट आपल्याकडे येतोय त्यासाठीच आपण मार्गदर्शन करतो. मध्यंतरी केल्यानंतर जसे आपल्याला रिझल्ट पाहिजे असतात तसे रिझल्ट भेटत नाही.
बरोबर.
त्यामुळं सुरुवातीपासून ज्याचं नियोजन प्रॉपर पद्धतीने होतं आहे त्याचं अपेक्षित उत्पन्नही वाढतंय, पिवळेपणा बी कमी होतोय आणि झाडामध्ये समजा तुमची ग्रोथ कमी असेल काय असेल सगळ्या ज्या प्रॉब्लेम असतील ते सगळ्या तुमचे सॉल्व्ह केले जातील. तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच मोसंबीविषयक शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो.
तू येऊ सर, थांबतो ना.
मला आणखीन काही व्हिडिओ शूटिंग.
हा घ्या ना, घ्या ना.
कलर यायला लागला आता पिवळा कलर.
माग 23नी 22नी 23नी मागून द्यायला नाही राव आपण किती येडे माणसं.
जाऊ दे, दाणे दाणे होते काय खाने वाले का नाम.
<laughs> अक्षरशः मागचे रेट बरे होते ना, आता रेट हे पावसामुळे त्याच्यामुळं कमी झाले आणि व्यापाऱ्याचं कसं सगळं हे असतंय.
हा.
त्या फवारणीच्या आधी राऊंडा बांधलंच नाही जमणार का हो आता?
नाही, माल तुटल्यावरच.